सोन्या चांदीला झळाळी, सोनं शहाऐंशी हजार सातशे रुपयांवर तर चांदी नव्याण्णव हजारांवर. विष्णू चाटेचा मोबाईल गायब करण्याचं षडयंत्र, धनंजय देशमुखांचे गंभीर आरोप, पुरावा नष्ट झाला तर प्रशासनाची जबाबदारी असल्याची प्रतिक्रिया. संत तुकारामांचे अकरावे वंशज हभप शिरीष महाराज मोरेंची गळफास घेऊन आत्महत्या. मे महिन्यात होणार होतं लग्न, आत्महत्येचं कारण स्पष्ट. पुण्यात गाड्यांची तोडफोड करणाऱ्यांना पोलिसांची अद्दल, तोडफोड केली तिथूनच काढली आरोपींची वरात. नंदुरबारच्या केलापानी गावाला रस्ता नसल्यानं गर्भवतीची घरीच प्रसूती, नवजात बाळाचा मृत्यू, आईची प्रकृतीही बिघडली. सर्वसामान्यांच्या खिशाला चटका, कटिंग महागला, चहाच्या किमतीत दोन रुपयांची वाढ. दहावी बारावीच्या परीक्षेवर ड्रोनची नजर, कॉपीमुक्त अभियानाच्या कठोर अंमलबजावणीचे आदेश. सिद्धिविनायकानंतर तुळजाभवानी मंदिरातही ड्रेस कोड लागू होण्याची शक्यता, धार्मिक बाबींचा विचार करून निर्णय घेणार असल्याची जिल्हाधिकाऱ्यांची माहिती.